Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील मेशी येथे किरकोळ वादातून कळवण आगाराच्या बसवर दगडफेक. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी मेशी, तालुका देवळा येथे दोन व्यक्तींमधील किरकोळ वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात झाले. सदर भांडणात कळवण आगाराची कळवणहून मालेगावच्या दिशेने मेशी मार्गे बस क्रमांक MH 14 BT 3754 ही मालेगावच्या दिशेने मेशी मार्गे जात होती. मेशी बस स्थानकावर बस उभी असताना मेशी येथील युवक विश्वास जाधव यांनी दारूच्या नशेत कळवण आगाराच्या बसवर दगडफेक करून मागील व पुढील बसच्या काचा फोडल्यात व बस चालक पुंडलिक तुळशीराम याला धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी देत अरेरावीची भाषा वापरून शिवीगाळ केली. या घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशनला कळताच देवळा पोलीस स्टेशनचे सार्थक नेते साहेब व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. झालेल्या घटनेचा पंचनामा करून बसवरील दगडफेक करणारा युवक विश्वास जाधव याला ताब्यात घेऊन देवळा पोलीस स्टेशनला पुढील कार्यवाहीसाठी घेऊन गेले. यावेळी कळवण आगाराचे आगार प्रमुख राजेंद्र शिवाजी अहिरे, वाहतूक अधिकारी सुभाष आढाव, लिपिक अमोल भांबरे व बस चालक पुंडलिक महाले हे सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यासाठी देवळा पोलीस स्टेशन येथे उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
आज सकाळी देवळा पोलीस स्टेशन हद्दीतील मेशी या गावी विश्वास शिवाजी जाधव या माथेफिरू व्यक्तीने गावात अत्यंत रौद्ररूप धारण केलं होतं. त्याने सर्वप्रथम ज्ञानेश्वर तुकाराम अहिरे या इसमाची गाडी अडवून त्याला हातातील लाकडी रॉडने डोक्यावर मारहाण केली. त्याचप्रमाणे अजून एका व्यक्तीला त्याने गावामध्ये त्याच्या दुकानात शिरून मारहाण केली आहे. त्याचप्रमाणे राज्य परिवहन महामंडळाची बस मालेगाव आगाराची त्या ठिकाणून जात असताना त्याने ती बस अडवून त्या बसच्या दोन्ही काचा फोडलेल्या, शासकीय मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे आणि बसच्या चालकाला देखील मारहाण केलेली आहे. पोलीस स्टेशनला फोन आल्यानंतर मी स्वतः पथकासह त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. गावातल्या काही लोकांनी त्याला त्या ठिकाणी मारहाण केली होती, तर त्याची वैद्यकीय चाचणी केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्या व्यक्तीला मारहाण केल्याचा, त्याचप्रमाणे शासकीय कामात अडथळा आणण्याचा असे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करीत आहोत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.